आमची प्रतिक्रिया काय नाही, जे काय तिला दिलेलं आहे ते दिलेलं आहे. ते आम्हालाही आमच्या तालुक्यामध्ये प्रत्येकाला आमदारांना मंत्र्यांना दिलेलं आहे आणि जिल्ह्याचं तिला दिलेलं आहे. ते आता आम्ही टी व्हीला पाहिलं तर ठीक आहे, झेंडावंदन दिलं म्हणजे पालकमंत्रीपद मिळालं अशातला भाग नाही आहे. लक्षात आलं का? मागच्या वेळेला पण सव्वीस जानेवारीला दिलं होतं, पंधरा ऑगस्टला, म्हणून कदाचित ते दिलं. हा नाही नाही एवढ्यात कशी तर एवढं काय रायगडचा मावळा आहे असं नाही होत. ते
तुम्हाला असं वाटतंय का? पालकमंत्रीपद तुम्हाला मिळेल?
वाटतो म्हणून तर चाललंय. काही गोष्टी वाटूनच चालायच्या असतात, एकट्याने नसतात घ्यायच्या, ह्या वाटून चालायच्या.
नाही, पण शिवसेनेने दोन जिल्ह्यांवरती दावा केला होता, नाशिक आणि रायगड. मात्र नाशिकमध्ये सुद्धा झेंडावंदनात यश मिळालं नाही आणि रायगडमध्ये आदिती तटकरे. शिवसेनेला कुठेतरी पुन्हा एकदा बॅकफुटवर जावं लागतं.
असं काय नाही आहे. पूर्वी त्यांना जे काय पालकमंत्रीपद दिलं होतं त्या अनुषंगाने दिलेलं आहे, बाकी काही नाही आहे. आणि तशी काही कोणाची शंका आणायचं कारण नाही. जे होईल ते चांगलं होईल.
कुठेतरी कुठेतरी
झेंडावंदन
त्यामुळे त्यांना पालकमंत्री पदाची गिफ्ट मिळेल अशी चर्चा सुरू झाली.
नाही, त्याबद्दल आम्ही बोलू शकत नाही आहे. तो प्रत्येकाचा वैयक्तिक भाग आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती आम्ही नाही चर्चा करणार, कारण शेवटी पाहुणे उद्या आम्ही पण कोणाला काय बोलू शकतो, तो भाग वेगळा आहे. त्यांनी बोलवलं गेलं म्हणजे झालं अशातला भाग नाही आहे, पण त्याच्यावरती कमेंट्स करणं बरोबर नाही.
नाही, परंतु तुम्ही दावा
असं बहुतेक तसंच दिसतंय,
नाही, पण तुम्ही वारंवार दावा करताय तरी सुद्धा झेंडावंदन जे आहे ते
असं वाटतंय आम्हाला. आता हा प्रकार मध्ये जो काय श्रीनगरचा झाला जम्मू काश्मीरला, त्यामुळे थोडंसं पुढे थांबलेलं आहे. आणि अशा वेळेमध्ये कुठली गोष्ट विचारणं योग्य नाही.
नाही, पण वारंवार तुम्ही दावा करताय परंतु झेंडावंदनाचा अधिकार जो आहे तो आदिती तटकरेंनाच दिला जातोय वारंवार. तुम्हाला कुठे जावं
झेंडावंदनाचा अधिकार दिला म्हणजे झालं नाही, मगाशी सांगितलं. आणि सबुरी का फल मिठा होत आहे, त्याप्रमाणे आम्हाला होईल.
भरत शेठ यांना मंत्रीपद सुद्धा उशिरा मिळालं, त्या- त्यासाठी सुद्धा संघर्ष म्हणजे संघर्ष थोडासा करावा लागला.
उशिरा कुठे मिळालं
आता पालकमंत्री पदासाठी सुद्धा संघर्ष करावा लागतोय.
नाही,
संघर्ष करावा
पहिल्याला मिळालं होतं तो भाग वेगळा आहे, परंतु नंतरच्या ह्याच्यामध्ये संघर्ष करायला लागला नाही. साहेबांनी डायरेक्ट जे काय आम्हाला दहा बारा लोकांना दिलं त्यामध्ये भरत शेठचा नंबर लागला.
नाही जर
थोडाफार आहे पण होईल, चांगलं होईल.
नाही नाही
संघर्षानेच चांगलं होतं असं आम्हाला.
नाही शेठ शेठ पण जर तटकरेंना पालकमंत्री पद दिलं तर तुमची भूमिका नेमकी काय असेल? कारण ज्या पद्धतीनं वारंवार ध्वजारोहण त्यांना झालेलं आहे.
हे बघा, त्यांना द्यायचं नाही म्हणून थांबवलंय ना, त्याच्यानं समजा.
ओके.
चल.
नाही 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 कोण डिवचत नाही, काय नाही. आम्हाला आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी जे काय सांगितलंय त्या अनुषंगाने आम्ही चाललोय.
तुम्हीच डिवचत आहे फक्त.
महायुतीमध्ये आहे, महायुती टिकून आम्हाला पुढे जायचं आहे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.